वक्रतुंड एकदंत नाम तुझे रे, वक्रतुंड एकदंत नाम तुझे रे, श्री गणेश मोरया नाम तुझे, नाम तुझे श्री गणेश मोरया नाम तुझे, नाम तुझे श्री गणेश मोरया. वक्रतुंड एकदंत नाम तुझे वक्रतुंड वक्रतुंड नाम तुझे रे गणेश मोरया, नाम तुझे, नाम तुझे मोरया, नाम तुझे, नाम तुझे गणेश मोरया. श्री गजानना, श्री गजानना, श्री गजानना, श्री गजानना, श्री गजानना, श्री गजानना, नाम तुझे, नाम तुझे गणेश मोरया, नाम तुझे, नाम तुझे गणेश मोरया. चार वेद सहा शास्त्रे 18 पुराणे घेऊनी, चार वेद सहा शास्त्रे 18 पुराणे घेऊनी, चालविली परंपरा दशावतारी, चालविली परंपरा, चालविली परंपरा दशावतारी. गणेश मोरया, नाम तुझे, नाम तुझे गणेश मोरया, नाम तुझे, नाम तुझे गणेश मोरया. वक्रतुंड एकदंत नाम तुझे, वक्रतुंड एकदंत, वक्रतुंड एकदंत नाम तुझे गणेश मोरया, नाम तुझे, नाम तुझे गणेश मोरया. नाट्यरंभी गाऊ तुझी आरती, नाट्यरंभी गाऊ तुझी आरती, शुभाशीष द्या आम्हा गणपती, शुभाशीष द्या, आम्हा गणपती. गणेश मोरया, नाम तुझे, नाम तुझे, गणेश मोरया, नाम तुझे, नाम तुझे, गणेश मोरया. वक्रतुंड एकदंत नाम तुझे रे. वक्रतुंड एकदंत नाम तुझे रे. गणेश मोरया, नाम तुझे, नाम तुझे, गणेश मोरया, नाम तुझे, नाम तुझे, गणेश मोरया, नाम तुझे.
गजानन महाराज, आपणास आपल्या चरणी निवेदन आहे.
वरमृही वरमृही वरमृही. वत्स हा सूत्रधारा, मी माझ्या मातेसमवेत कैलास पर्वती बसून पिताजींचं तांडव नृत्य पाहत असता एकाएकी श्रीनावाने हात कर्णपटल पावले. सांग रे भक्ता, एकाएकी स्तवन करण्याचे कारण कोणतं?
विघ्ने बहु येती, आ आ विघ्ने बहु येती, ऐसा खेळ हा रंग भरू दे, ऐसा खेळ हा, ऐसा खेळ हा, ऐसा खेळ हा रंग भरू दे, वर द्यावा मज प्रती, आ आ वर द्यावा मज प्रती.
वत्स हा सूत्रधारा, तुझ्या नाटकात येणारी विघ्ने मी माझ्या आरती असणाऱ्या पाषाण पित्याच्या डोक्याकडून दूर करीन, असा मला तुला मंगलमय आशीर्वाद आहे. अन्य तुझी काय इच्छा?
नाटक पात्रे बहुअज्ञानी, नाटक पात्रे, नाटक पात्रे, नाटक पात्रे बहुअज्ञानी, नाही तयाला मती गोबरी, नाही तयाला, नाही तयाला, नाही तयाला मती गोबरी. बोल तुनी बोलती मोहरी, बोल तुनी बोलती मोहरी, बोल तुनी बोलती.
वत्स हा सूत्रधारा, तुझ्या नाटकात येणारी या ज्ञान बालके सूत्र होऊन देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, गणगंधर्वाप्रमाणे गायन करतील आणि अष्टब्रह्माप्रमाणे नृत्य करतील, असाही मला तुला मंगलमय आशीर्वाद आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जया, सर्वांगे सुंदर उठते दुराची, गंगे माता. जय देवा जय देवा.
जय मंगल दर्शन मात्रे मन कामना. जय देवा जय देवा जय मंगल दर्शन मात्रे मन कामना. ओम नमो जी गजानना, ओम नमो जी गजानन, ओम नमो जी गजानना, ओम नमो जी गजानन, ओम नमो जी गजानना. रत्न खचित पाळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो भरा, रणझुडती नुपुरे चरणी घाली. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्र मन कामना. ओम नमो जी गजानना, ओम नमो जी गजानन, ओम नमो जी गजानना, ओम नमो जी गजानन, ओम नमो जी गजानना. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. ओम नमो जी गजानना, ओम नमो जी गजानन, ओम नमो जी गजानना, ओम नमो जी गजानना, ओम नमो जी, ओम नमो जी, ओम गजानना.
शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. हे माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या सहित या माझ्या साऱ्या भक्तांना मंगलमय आशीर्वाद. निघालो मी स्वर्गात.
शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी. विघ्न विनाशक विघ्न विनाशक विघ्न विनाशक मंगल मूर्ती भावे दिन रजनी भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे. Hello hello.
Shri गणेशाय नमः.
विघ्न वरदाय सुरप्रियाय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुती यज्ञ विभूषिताय गौरी सुताय गणनाथाय नमो नमस्ते. स्वागतम सुस्वागतम. 14 विद्या 64 कलांचा दाता ओंकार स्वरूपी गणेश याच्या चरणी नतमस्तक होऊन ब्रह्मनंदिनी वाग्देवी आई सरस्वतीचं स्तवन करून स्थानदेवता, रंगदेवता, ग्रामदेवता आणि तुम्हा जमलेल्या तमाम नाटरसिक मायबापांचा मंगल प्रेमळ आशीर्वाद घेऊन श्रीदेव वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेंडोली सविनय सादर करत आहोत आध्यात्मिक युक्त नाट्य कलाकृती कलियुगाचे इच्छित दाता जय जय स्वामी योगीराज. कलियुगाचे इच्छित दाता जय जय स्वामी योगीराज. कथा संकल्पना दयानंद वेंगुर्लेकर, नाट्य संकल्पना विघ्न राजेंद्र कोंडूरकर, मालक मेघश्याम सर्वेकर, संचालक पराग प्रभू. पात्र परिचय, भूमिका आणि कलावंत महागणपती चैतन्य गावडे, रिद्धिसिद्धी अर्जुन राव, कलिदेव आणि रामशास्त्री डोंगरे, सुयश ठाकूर, नारद आणि कार्तिक स्वामी आर्यन शिरवणकर, श्री गुरुदेव दत्त विघ्न राजेंद्र कोंडूरकर, माधव ब्राह्मण आणि आचारी संतोष शिरोडकर, माधवी आणि अंबाबाई सचिन धुरी, पृथ्वीदेवी आणि अन्नपूर्णा सिद्धेश मुननकर, नृसिंह सरस्वती स्वामी सूत आणि आप्पा सुतार या तिहेरी भूमिकेत विनायक सर्वेकर, श्रीपाद श्री वल्लभ आणि हनुमंतराव कोटणीस मेघश्याम सर्वेकर आणि स्वामी समर्थ या प्रमुख भूमिकेत नाना प्रभू. संगीत हार्मोनियम पराग प्रभू, मृदुंगमणी समीर आपटे, झांज महादेव चव्हाण, प्रकाश योजना गोट्या सावंत, ट्रिक्सिस आणि हालते देखावे कलाई ट्रिक्सिस ग्रुप नेरूर, आर्टिस्ट संजय देवगी, स्वराज देवगी, सिद्धेश तारवे, कुणाल पेंडुरकर, हितेश आवळेगावकर आणि या नाट्य प्रयोगाचे आयोजक शिवशंभो सामाजिक कला क्रीडा मंडळ phondaghat, वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेंडोली सविनय सादर करत आहोत आध्यात्मिक ट्रिक्सिस युक्त नाट्यकलाकृती कलियुगाचे इच्छित दाता. जय जय स्वामी योगीराज, जय जय स्वामी योगीराज, जय जय स्वामी योगीराज.
मत जा रे का मत जा छोड़ना रे कान्हा, हमसे जरा बोलना कान्हा, हमसे जरा बोलना कान्हा, मत जाओ छोड़ रे कान्हा, मत जाओ कान्हा, हमसे जरा बोलना रे कान्हा, हमसे जरा बोलना रे। बंसी बजाई नींदे चुराई, बंसी बजाई, बंसी बजाई, बंसी बजाई नींदे चुराई, प्रीत लगाई कान्हा ने प्यारी, प्रीत लगाई। मत जाओ छोड़ रे कान्हा, मत जाओ कान्हा, हमसे जरा बोलना रे कान्हा, हमसे जरा बोलना रे कान्हा। वो तो राधा हुई दीवानी, वो तो राधा, वो तो राधा हुई दीवानी, सब कुछ छोड़ के राधा प्यारी, सब कुछ छोड़ के राधा प्यारी, मत जाओ छोड़ रे कान्हा, मत जाओ कान्हा, हमसे जरा बोलना रे कान्हा, हमसे जरा बोलना रे कान्हा, हमसे जरा बोलना। बंसी बजाई नींदे चुराई, बंसी बजाई, बंसी बजाई नींदे चुराई, प्रीत लगाई कान्हा ने प्यारी, प्रीत लगाई कान्हा ने प्यारी, मत जाओ छोड़।
ज्याची शक्ती आहे अपार, ज्याचं ध्येय आहे अचूक, तो नमू शकेल या विश्वाला, तोच खरा धडाकेबाज. हे शिवशंकरा, पार्वती परमेश्वरा, हे गिरिजावरा, हे उमामहेश्वरा, हे माझ्या शिवशंकरा, तुझ्यातील तमो गुणाला, तुझ्या तामसी वृत्तीला करतोय हा कलिवेळ नमस्कार करतोय. हे देवा, या विश्वाच्या ठिकाणी विरंचींच्या पृष्ठातून आमचा जन्म झाला. अधर्म ज्याचा बाप गणला गेला, तो हा कलिवेळ या विश्वात जन्माला आला. पण देवतातील एक घटक या साऱ्या विश्वाला बोध घडावा आणि यासाठी एका हातानं स्वतःचं लिंग ज्यानं पकडलं, दुसऱ्या हातानं जिव्हा पकडली. का म्हणून?